नांदेड रेल्वे प्रशासनाच्या वतीने सायाळ वाघी नसरतपूर या ठिकाणी रेल्वे अंडर ब्रिज बनवण्यात आलाय. त्या ठिकाणी पाणी साचत असल्यामुळे पंचक्रोशीतील लोकांना त्रास सहन करावा लागतोय. याची दखल एका उच्चशिक्षित तरुणाने घेतली असून 2022मध्ये त्यांनी पंतप्रधान कार्यालयाच्या मेलवरती या त्रासाची माहिती दिली. त्या आधारे आता या ठिकाणी अंडरब्रिज काम करण्यात आले. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांतून या होतकरू उच्च शिक्षित तरुणाचं अभिनंदन करण्यात येत आहे. परंतु वाघी आणि नसरतपूर या ठिकाणी मात्र रेल्वे प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे साचलेल्या पाण्यातून नागरिकांना दररोज ये जा करावी लागत असून मोठ्या प्रमाणावर दुर्घटना घडत आहे. याची दखल प्रशासनाने घेऊन त्वरित मार्ग काढावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांनी रेल्वे प्रशासनाकडे केली आहे.
सरकारकडे केला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी प्रशांत लबडे, तालुका जिल्हा नांदेड, राहणार ढोकी. तर सायळफाटा ते वाघी यामध्ये रेल्वे प्रशासनाचा एक ब्रिज होता. तर तिथं कमरं इतकं पाणी यायचं नेहमी. तर मी जे गव्हर्मेंट पोर्टल आहे PG portal, तिथं एक कंप्लेंट टाकली आणि त्यांनी स्टार्टिंगला सांगितलं की पावसाच्या पाण्यामुळं तिथं हे झालेलं आहे, पाणी साचलेलं आहे. तर मग मी त्याच्यावर अजून कंप्लेंट टाकली की ठीक आहे, आत्ता पावसाचं पाणी आहे, पण तुम्ही त्याच्या जो निचरा आहे पाण्याचा ते करण्यासाठी काय उपाययोजना केल्यात. मग त्यांनी त्यानंतर सांगितलं की त्यांचा मला एक पाठपुरावा केला मी पत्राद्वारे आणि त्यांनी मग सांगितलं की तिथं एक पाईप टाकलेला आहे त्यांनी आणि तिथून पाणी पूर्ण निचरा होत आहे. तर आता आमचा वाघीचा जो सायळफाटा ते वाघीचा जो ब्रिज आहे तिथं पाणी साचत नाही आहे, तर तो प्रकरण म्हणजे संपलेलं आहे. पण आता इथं जे दुसरे ब्रिज आहेत तिथे सेम प्रॉब्लेम आहे, तर तो पण तशाच प्रकारे सॉल्व्ह करावा अशी माझी इच्छा आहे.
यापूर्वी लोकप्रतिनिधींना चर्चा केली का, तक्रार केली का?
नाही, लोकप्रतिनिधींना तर मी तक्रार करण्यापेक्षा त्यांचा तो भाग आहे ते त्यांना ते कळतच असेल, पण माझ्या हातात जे होतं, आता मी काय लोकप्रतिनिधींना भेटत नाही किंवा मी काय आपला पॉलिटिकली काही कनेक्टेड माणूस नाही, तर माझ्या हातात PG portal होतं, मी सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करणार माणूस, मी तिथं कंप्लेंट केली आणि तिथून मी फॉलोअप घेत राहिलो आणि तिथून रिप्लाय करून मी ते काम तुर्तास पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. तिथं पाणी साचत नाही आता.
बिहारमध्ये वोटर अधिकार यात्रेदरम्यान काँग्रेसच्या व्यासपीठावरून पंतप्रधान मोदीच्या आईला उद्देशून आक्षेपार्ह शब्द वापरण्यात आले. बिहार काँग्रेसच्या सोशल मीडिया हँडलवरून पोस्ट करण्यात आलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईच्या AI generated व्यक्तिरेखाच्या व्हिडिओवर राजकीय वाद उभा राहिला असून या AI video प्रकरणी धुळ्यातील भाजप महिला आघाडी काँग्रेसच्या विरोधात चांगलीच आक्रमक झाली. धुळ्यातील नवी महानगरपालिकेच्या बाहेर काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले.
आई विना भिकारी अशी आपली भारतीय संस्कृती. मात्र देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी साहेब यांच्या आईला अपशब्द वापरून, शिवीगाळ करून, AIच्या द्वारा चित्रफित करून मोदीजींची आणि त्यांच्या आईंची बदनामी काँग्रेस पक्षाने सुरू केली आहे.
तसेच बिहारच्या निवडणुकींचा मुद्दा घेऊन महिलांची नारीशक्तीचा अपमान केलेला आहे. काँग्रेसला ह्याच विचारधारेची कायमस्वरूपी आहे की महिलांचा अपमान करणे आणि देशाच्या समस्त महिला शक्ती, नारी शक्ती हा अपमान सहन करणार नाही. आमच्या रणरागिणी आदरणीय चित्राताई वाघ यांच्या सूचनेनुसार आम्ही महिला मोर्चा, समस्त महिला मोर्चा हा हे तीव्र आंदोलन करत आहोत. जय जय हिंद, जय भारत.
धुळे शहरातील नेहरू नगर परिसरात असलेल्या रस्त्याचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून हे काम अद्यापही पूर्ण करण्यात आलेले नाही. रस्त्याच्या मोठ्या परिणामावर दुरावस्था झाल्याने नागरिकांसह व्यावसायिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. याबाबत स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील अद्यापही रस्त्याची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे रस्त्यावरती खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून 2 जणांचा आपला जीव गमवावा लागलाय. या रस्त्याची दुरवस्था निषेधार्थ या भागातील नागरिकांनी आक्रमक होऊन आज थेट महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या प्रतिकात्मक अंत्ययात्रा काळीत निषेध व्यक्त केला. यावेळी महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या.
आज नेमकं आंदोलन केलंय?
पुन्हा बोला. नमस्कार, मी प्रभा रामदार परदेशी.
आडवा करतो.
आज नमस्कार, मी प्रभा रामदार परदेशी. आज आम्ही जे आंदोलन केलेलं आहे, मागील 3 वर्षापासून वडेल रोड आणि वाडी भोकर रोडसाठी सतत आमचे निवेदनं चालू होते. कमीत कमी 5 ते 50 निवेदनं संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना दिलेले आहे. तसेच फोनवर तर दर 8व्या दिवशी आम्ही त्यांना फोन करत असतो. आणि 28/5/2025 रोजी आम्ही उत्तरमुखी मारुतीजवळ पोकलँडवर चढून आंदोलन केलं. तेव्हा कुठे त्यांनी ते मल निस्तारण योजनेचा खड्डा त्यांनी कॉन्क्रीट करून दिला. आणि त्या दिवशी संभाषण केलं असता त्यांनी आम्हाला सांगितलं की उत्तरमुखीपासून तर एकविरा देवीपर्यंतचा जो खड्डा आहे तो आम्ही बुजून देऊ. आणि या रस्त्याचं दुर्भाग्य एवढं की आमचा गणराया या खड्ड्यातूनच आमच्या गणरायांचं आगमन झालं. आणि आमचं दुर्भाग्य बघा की याच आमच्या गणरायाचा, आमच्या आराध्य देवतेला या खड्ड्यातून आम्हाला निर्लज्जपणे घेऊन जावं लागलं. आणि वारंवार लोकांनी निवेदन दिले तरी यांना जाग येत नाही. आणि जीवन प्राधिकरणने आम्हाला, हे जीवन प्राधिकरण MN पटेलचं हे टेंडर होतं मलनिसारांचं, अब्जो रुपयाचा कोट्यावधीचा घोटाळा करतात, पण एक रोड ते आम्हाला व्यवस्थित करून देत नाही. आणि या रोडावर दुर्भाग्य बघा की दोन मजूर ज्यांचा कोणी मायबाप नसतो ते मजूर मेले आणि त्यांचं कुठेही त्यांनी थारावारा लागू दिलेला नाही. आणि आमची आता अशी मागणी की एका तिरडीमध्ये आम्ही 3 लोकांचे तिरड्या काढल्या होत्या, जीवन प्राधिकरण, MN Patel आणि धुळे महानगरपालिका. पण यांना आता आम्ही सांगू इच्छितो आणि हे जनतेची प्रखर तीव्र इच्छा नाराजगी आहे की त्यांनी 8 दिवसात या रोडाचा न्यारा वारा नाही केला तर प्रत्येकाच्या दारात मी तिरडी घेऊन जाणार म्हणजे जाणार. एक 4 लोक भेटले तरी मी 4 लोकांच्या बरोबर जाऊन त्यांच्या इथे त्या तिरड्या काढणारच आहे. तरी त्यांना स्वतः थोडीशी जनमनाची असेल तर त्यांनी हा रोड मला 8 दिवसात तयार करून द्यावा आणि न करून दिला तर त्यांनी जो पत्र दिलेलं आहे त्याच्यासह सर्व जबाबदारी महाराष्ट्र शासनाचीच राहणार आहे. यांनी आम्हाला हा रोड तातडीने करून द्यावा.
कोणत्याही पक्षात राहिलो तरी मला तिकीट आणि पदाची गरज नव्हती, फक्त हिंदुत्वाचा विचार जोपासावा ही प्रामाणिक इच्छा होती. एवढी कमीत कमी अपेक्षा ठेवूनही माझ्या वाटेला फक्त उपेक्षाच आल्या. लोकसभेला मला विचारलं नाही, विधानसभेला मला प्रचारापुरतं वापरलं. ज्या चुका झाल्याच नाहीत तिचे प्रायश्चित्त मला दिले, म्हणून आता थांबायला पाहिजे, अशी भावना महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडताना प्रकाश महाजन यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी प्रकाश महाजन. माझा राजकीय परिचय आपणास दिलाच पाहिजे असं नाही. आज मी आपल्यासमोर एवढ्यासाठी आलेलो आहे की कुठंतरी आपण आता थांबलं पाहिजे ही भावना गेली काही दिवसापासून माझ्या मनात सारखी येत आहे. खरं म्हणजे मी गंगेला बोल लावला त्यावेळेसच थांबायला पाहिजे होतं. खरं म्हणजे मी पहलगामच्या वेळेसच थांबायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस मला असं वाटलं की कुठंतरी काहीतरी सुधारणा होईल. व्यक्तिगत म्हणाल तर माझी अपेक्षा अत्यंत कमी आहे. कुठल्याही पक्षात मी राहिलो तरी मला काही निवडणुकीचं तिकीट गरज नव्हती, कुठल्या पदाची गरज नव्हती. फक्त हिंदुत्वाचा विचार जोपासला जावा एवढीच एक भावना होती. परंतु कमीत कमी अपेक्षा ठेवून सुद्धा माझ्या वाट्याला खूप अपेक्षा आली. लोकसभेच्या रणधुमाळीत मला कधी विचारण्यात आलं नाही, विधानसभेच्या वेळेस प्रचारापुरतं मला वापरण्यात आलं. जी जी जबाबदारी माझ्यावर दिली मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडली. माझ्या कामाचे कौतुक नाही, पण माझ्या हातून ज्या चुका झाल्याच नाही त्याचे बोल मला लावण्यात आले. जे माप माझ्याकडून घडलेच नाही त्याचे प्रायश्चित्त मला देण्यात आले. खरं म्हणजे मी फक्त अमितजी यांचा थोडा अपराधी आहे. मी त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या सभेत हे शब्द दिला होता की अमितजी, मी तुमच्यासोबत काय तुमच्या मुलासोबत देखील मी काम करेन, पण दुर्दैवाने परिस्थिती अशी आली की मी दिलेला शब्द पाळू शकत नाही. अमितजी, तुम्ही मला समजून घ्याल असं मला वाटतं. कधी कधी माणसाच्या क्षमतेप्रमाणे, योग्यतेप्रमाणे त्याला मिळत नाही. हा नशिबाचा एक मी भाग समजलो. असंख्य मनसैनिकांनी माझ्यावर मनापासून प्रेम केलं. वेळोवेळी माझ्यासाठी ते सर्वार्थाने धावून आले. त्या सर्व मनसैनिकाचा मी कायमचा ऋणी राहील. पण मला असं वाटतं की आता आपण इथं थांबलं पाहिजे, कुठंतरी या मनोरुग्ण अवस्थेतून बाहेर आलं पाहिजे आणि म्हणून मी आज थांबायचा निर्णय घेतला. धन्यवाद.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार आवार विंचूर येथे 325 वाहनातून कांदा विक्रीसाठी आला होता. तर सुरुवातीला गोल्टी आणि खादीच्या कांद्याचा लिलाव सुरू झाला. यावेळी एका शेतकऱ्याच्या कांद्याला 200 रुपये प्रति क्विंटलचा भाव पुकारण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांचा संताप अनावर झाल्याने काही काळ नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य महामार्गावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. याची माहिती लासलगाव पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी शेतकऱ्यांची समजूत काढत संतप्त शेतकऱ्यांना बाजार समितीच्या आवारात नेत फेर लिलावाचा तोडगा काढून लिलावाला पूर्ववत सुरुवात करण्यात आली. शहरातील बागे फिरदोस भागात रस्त्याची दुरावस्था आणि वाहतूक कोंडी ही मोठी समस्या ठरत आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी भिवंडी पूर्व मतदारसंघाचे आमदार रईस शेख यांनी भिवंडी महानगरपालिका आयुक्त अनमोल सागर तसेच संबंधित अधिकाऱ्यांसह स्थळाची पाहणी केली. पाहणी दरम्यान रस्ता रुंदीकरण, अतिक्रमण हटवणे आणि वाहतूक नियंत्रण यासारख्या उपायावर चर्चा करण्यात आली. आमदार रईस शेख यांनी प्रशासनाला त्वरित कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. महानगरपालिका आयुक्त अनमोल सागर यांनी नागरिकांना विश्वास दिला की या समस्येवर प्राधान्याने काम करून लवकरच ठोस कार्ययोजना अंमलात आणली जाईल.
आज आप पहले शांति नगर का दौरा किया आपने, उसके बाद बागे फिरदौस की ट्रैफिक देखने के लिए थोड़ा सा जानकारी देंगे.
देखिए, कोशिश ये है कि कैसे हम ट्रैफिक की समस्या को हल करें. जो 100 फीट रोड है वो दूसरी साइड से, चाविंद्रा साइड से बन रहा है, तो हम कमिश्नर साहब से कह रहे थे कि जहाँ तक हमारे पास ज़मीन है जहाँ वहाँ तक तो कम से कम बना दीजिए, ताकि लोग इंटरनली वो रोड को यूज़ करें, क्योंकि चाविंद्रा से पूरा घूम के यहाँ से जाना पड़ता है. तो एक वो था. दूसरा, बागे फिरदौस के लिए आज बॉम्बे से एक एजेंसी आई है कि हमको क्या ऐसा करना चाहिए ताकि जगह अच्छे से इस्तेमाल हो. तो आज कमिश्नर साहब का शुक्रिया कि उन्होंने खुद पूरे रास्ते का पूरा दौरा किया. अभी हम जाके ऑफिस में भी बैठ के बात करेंगे. कई जगहों पे स्पेशल एजेंसीज को ला के प्रॉब्लम को सॉल्व किया गया. अभी जैसे हमको आज समझ में आया कि बड़ी गाड़ी फर्स्ट लेन में रहती है, छोटी गाड़ी भी हो वो जब वहाँ पे बैरियर देख के वो मूव करती है सेकेंड लेन में. तो अगर हम इसको कर सके ठीक से, कहीं पे कोई झाड़ है, कहीं पे कोई स्ट्रीट लाइट है, सबसे बड़ा इशू है कि जो सीमेंट रोड है और जो पेवर है उसके बीच का गैप है, तो इन चीज़ों को आज उनको बताया है. उम्मीद करता हूँ कि इन चीज़ों पे अमल होगा, एक अच्छा प्लान बनेगा. कम से कम ये टुकड़ा एक सैम्पल की तरह मैंने लेने का है और इसको इम्प्रूव करने के लिए.
रईस भाई, आप शांति नगर में गए थे डीपी प्लान के ताल्लुक से जो रोड निकालने के लिए गए थे, तो उसके बारे में थोड़ा सा जानकारी दीजिए।
नहीं, मैंने 100 फीट रोड नक्शे में देखा था या टुकड़े टुकड़ों में देखा था, तो आज तक एक जगह पे जाके देखे कि क्या फ़ायदा हो सकता है. मैंने स्ट्रिक्टली कहा था कि कोई तोड़फाड़ नहीं करना है, जो एग्जिस्टिंग रोड है उसको अगर हम डामर कर दे तो लोग आ जा सकते हैं क्या, तो वो देखने गए थे. हमको समझ में आया कि हम लोग जो एग्जिस्टिंग रोड है वो 1 किलोमीटर बनाएंगे तो लोग आ जा सकते हैं, और वहाँ कोई प्रॉब्लम नहीं है, कोई स्ट्रक्चर नहीं है, कुछ नहीं है, तो वो देखने गए थे.
कल्याण रोड वालों ने ये एग्जिस्टिंग डीपी प्लान को लेकर आप पे आरोप लगाया कि आपने कुछ बिल्डरों को फायदा पहुंचाने के लिए नहीं, उसमें आपके पार्टी के लोगों ने।
Thank you.
बीडच्या गेवराई, बीड, पाटोदा, शिरूर, माजलगाव तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास आता वरून राजा हिसकून घेतोय की काय असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झालाय. तर दुसरीकडे बीडच्या माजलगाव शहरातील बसस्थानकाची पावसामुळे दयनीय अवस्था झाली असून यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत असल्याचं पाहायला मिळतंय. छगन भुजबळ यांनी मराठा समाजाच्या नेत्यांना चर्चेसाठी वेळ देण्याची विनंती मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी केली. मराठा समाजाच्या नेत्यांनी चर्चेला येण्याचे आवाहन छगन भुजबळ यांनी केलं होतं. ते आवाहन मराठा नेत्यांनी स्वीकारले. भुजबळ आणि जरांगे यांच्या सुरू असलेल्या कलगीतुऱ्यामुळे राज्यातील वातावरण बिघडत असून तो थांबवावा. दरम्यान मराठा आणि कुणबी कायद्याने स्वतंत्र जाती आहेत, त्यामुळे वैध कुणबी दाखल्यामुळे तुम्ही विरोध करत आहात, मात्र मराठा समाजाला ECBC आरक्षण नको. मात्र मराठा समाजाला ECBC आरक्षण नको असून आम्हाला EWS आरक्षण 50% वरचं द्या अशी मागणी लाखे पाटील यांनी केली. त्याचबरोबर भुजबळांना भेटीसाठी वेळ देण्याची विनंती लाखे यांनी केली आहे.
नामदार भुजबळ साहेब, आपल्याबरोबर चर्चेचं आव्हान आम्ही स्वीकारलं आहे आणि आपल्याला आम्ही विनंती करतो की राज्यामध्ये जे काही सामाजिक विखार वाढवला जातोय, घटना आणि कायदा याच्याबद्दल जो अपप्रचार केला जातोय त्या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्याला आम्ही तयार आहे. आणि चर्चा करण्यापूर्वी काही गोष्टी मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आपण जे वैध कुणबी प्रमाणपत्राला विरोध करताय, आपल्यामध्ये आणि मनोज जरांगे पाटलामध्ये जो दररोज असभ्य भाषेमध्ये कलगीतुरा चालू आहे, त्यामुळे राज्यातील वातावरण गढूळ होत आहे. आणि मराठा आणि कुणबी या कायद्याप्रमाणे स्वतंत्र जाती आहेत हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, ही माझी आपल्याला विनंती करतो. आणि त्याचबरोबर कालच्या आपल्या वक्तव्यामध्ये आपण असं म्हणताय की मराठा समाज हा कुणबी आरक्षण घेतोय, SCBC आरक्षण घेतोय आणि EWC आरक्षण घेतोय. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला यातून एक चिंता वाटते आणि सखेद मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं की कृपया आपण राष्ट्रीय OBC महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवडे यांच्यासारख्या एका ज्येष्ठाची सल्लागार म्हणून नियुक्ती करावी आणि त्यांच्याकडून कुणबी आणि मराठा हा फरक समजून घ्यावा आणि हेही समजून घ्यावं की देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये कुठलाही समाज हा दोन आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही. आज जे कुणबी मराठवाड्यामध्ये वैध कुणबी प्रमाणपत्राची जी मोहीम मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे, त्या मोहीम आणि मराठा समाज याचा आरक्षणासाठी काही संबंध नाही. मराठा हा वेगळा समाज आहे, म्हणून मराठ्यांना राज्यामध्ये जे काही SCBC आरक्षण राज्य सरकारनं दिलंय 50% पुढचं, ते आरक्षण टिकणार नाही, त्यामुळे आमचा याला पूर्ण विरोध आहे. म्हणून मराठा समाज कुणबी आरक्षण घेतोय, SCBC आरक्षण घेतोय आणि EWS आरक्षण घेतोय, असं जे आपण आज्ञा करून म्हणता ते मुळात आपण समजून घेतलं पाहिजे. कारण की SCBC आरक्षण लागू झाल्यापासून मराठा समाज हा EWS ला पात्र नाही. आणि आमची मराठा समाजातले मी असल, प्रवीण गायकवाड आमचे ज्येष्ठ नेते असतील, राजेंद्र कोंढरे असतील, किंवा सगळ्याची इच्छा आहे की SCBCचा बेकायदेशीर जे काही तिथं घटनाबाह्य आरक्षण दिलंय ते संपलं पाहिजे आणि राज्यातील मराठा समाजाला EWS आरक्षण लागू झालं पाहिजे. म्हणून कृपया आपण ही घटनात्मक परिस्थिती समजून घ्या, कायदेशीर परिस्थिती समजून घ्या आणि राज्यातील वातावरण आणखीन गढूळ होणार नाही यासाठी आपण घटनाबाह्य आरक्षणाचा अभ्यास न करता, परिस्थिती जाणून न घेता जे वक्तृत्व करतायत ते आपण आपल्याकडून थांबवा. महाराष्ट्राचं वातावरण आपोआप या ठिकाणी शुद्ध होईल. आणि परत माझी आपल्याला विनंती आहे की राज्य सरकारनं जे बेकायदेशीर आणि घटनाबाह्य SCBC आरक्षण दिलंय ते काढण्यासाठी, उच्च न्यायालयातून ते परत घेण्यासाठी आणि मराठा समाजाला EWS आरक्षण लागू करण्यासाठी जी आमची आग्रहाची मागणी आहे, होय आम्हाला EWS आरक्षण पाहिजे, 50% पुढचं पाहिजे. आमच्या OBC भावंडांना जी काही कुणबी आरक्षणासाठी मोहीम आहे ती चालूच राहिली पाहिजे. वैध कुणबी प्रमाणपत्र ते दिलेच पाहिजे. 1967च्या पुराव्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र देण्याला कोणालाही विरोध करायचं कारण नाही, आपणही विरोध करू नका अशी माझी विनंती आहे. पण आम्हाला जो मराठा समाज आहे, जो आरक्षणाचा बाहेर आहे, आम्हाला 50% पुढचं EWS आरक्षण पाहिजे. आणि यासाठी आमची आपल्याला विनंती आहे, आम्हाला चर्चेसाठी वेळ द्या आणि आपल्या माध्यमातून, आपल्या नेतृत्वाखालून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि अजित पवार यांच्याकडे आपण जाऊ आणि त्यांना विनंती करू, SEBC आरक्षणाचा कायदा रद्द करा आणि EWS आरक्षण आम्हाला लागू करा. म्हणून आपल्याला परत सांगतो, आमचा कुठलाही गोंधळ नाही, कायद्याचं कुठलंही अज्ञान नाही, घटनेचं कुठलंही अज्ञान नाही. कृपया आपण बबनराव तायवडे सारख्या कडून हे सगळं समजून घ्या आणि त्यानंतर व्यक्त करा. आपल्या माध्यमातून राज्याचं वातावरण गढूळ होऊ नये. आपण ज्येष्ठ मंत्री आहात, मंत्रिमंडळात आहात, किमान चंद्रशेखर बावनकुळे जे OBC आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या महसूल खात्याअंतर्गत जी यंत्रणा आहे तिच्यावर तर आपला विश्वास असू द्या. आणि म्हणून आपण या पद्धतीचे स्टेटमेंट करू नका अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि SCBC आरक्षण रद्द व्हावं आणि EWS आरक्षण आम्हाला लागू व्हावं यासाठी आपण आमचं नेतृत्व करावं आणि त्यासाठी वेळ द्यावा अशी मी आपल्याला परत विनंती करतो.
राष्ट्रवादीचे नेते तथा राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस भवन गोंदिया येथे कार्यकर्ता आणि प्रमुख पदाधिकारीची बैठक पार पडली. आगामी काळात होऊ घातलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी कामाला लागावे अशी सूचना यावेळी बाबासाहेब पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. तर युतीचा निर्णय वरिष्ठ स्तरावर जो होईल तो कार्यकर्त्यांना स्वीकारून काम करावे अशी सूचना यावेळी देण्यात आल्या. या बैठकीत राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार राजेंद्र जैन यांच्यासह राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तोच मुद्दे होते, एक पक्ष संघटन मजबूत करायला त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की पक्ष संघटन मजबूत झाला पाहिजे आणि जे गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आमच्या गोंदिया जिल्ह्यात जिथे नगर परिषद नगरपंचायतची निवडणूक आहे, ग्रामपंचायतची निवडणूक आहे, त्यामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक कार्यकर्त्यांनी लक्ष घालून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रचंड मतांनी निवडून आली पाहिजे, हेच आजची बैठकीचा उद्देश होता.
जसजसे निवडणुका जवळ येतात तसे युती संदर्भातला सस्पेन्स वाढतो आहे. बाबासाहेब पटेल स्वतः एक पार्टीचे मोठे नेते आहेत, काही युती संदर्भात सूचक वक्तव्य केलंय का?
काही युतीच्या संदर्भाबद्दल माझ्या माहितीप्रमाणे राज्य स्तरावर काही चर्चा झाली नाही आणि युती संदर्भात जे माननीय नेते प्रफुल्ल पटेल ठरवतील त्याप्रमाणे आम्ही गोंदिया भंडारामध्ये काम करणार.
लागावा, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडावेत. या कार्यालयामधून महिला, तरुण, OBC, अल्पसंख्याक समाजाला न्याय भेटावा अशा प्रकारच्या आम्ही कार्यकर्त्याला सूचना दिलेल्या आहेत आणि ते कामाला लागलेले आहे.
जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर दुहेरी संकट कोसळलं असून एकीकडे कापसाला बाजारभाव नाही तर दुसरीकडे हवामानातील विसंगतीमुळे कापसाच्या उत्पन्नावर मोठा परिणाम झालाय. चोपडा तालुक्यात मे अखेर ते जून महिन्यात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कापसाची लागवड केली होती. मात्र लागवडीच्या वेळी पाऊस थांबला आणि नंतर कैऱ्या परिपक्व होत असतानाच सततच्या पावसामुळे कापसाचं नुकसान झालंय. परिपक्व झालेल्या कापसाची कैरी खराब होऊन काळी पडली असून सध्या तालुक्यात वेचणी सुरू झाली असली तरी उत्पादन घटल्याने लागवडीवर झालेला खर्चही निघणार नाही अशी परिस्थिती शेतकऱ्यांपुढे निर्माण झाली.
कापूस जास्त पावसाळ्यामुळे लाल पडून गेली कैऱ्यासुद्धा काळ्या पडून गेलेल्या आहेत आणि कवड्या कापूस निघून राहिला आणि सर्व कपाशी लाल पडून गेलेली आहे.
वेचणी चालू आहे तर?
वेचणी चालू आहे, कवड्या वेचून राहिल्या.
अच्छा, याच्यातून उत्पन्न निघेल का तुम्हाला?
उत्पन्न काय 1 क्विंटल 2 क्विंटल एकरी निघेल.
निघेल.
हां, खर्च किती आलेला आहे, मटेरियल, बिजोई, फवारा, निंदणी, टोपणी, वेचणी, त्याच्यामुळे कुठे परवडणार आहे शेती.
आणि नाही. जर अतिपाऊस झाला नसता तर उत्पन्न आलं असतं.
उत्पन्न आलं असतं. हां, जास्त पावसाळ्यामुळे खलास झाले कापूस.
म्हणजे ज्यावेळेस पावसाची आवश्यकता होती त्यावेळेस नाही.
त्यावेळेला पाऊस पडला नाही, ज्या वेळेला पाऊस लागणार होता त्यावेळेला पाऊस पडून राहिला.
हां हां.
जास्त पावसामुळे सर्व हानी झाली कापसाची.
अच्छा. असं जे कापसाचे जी कैरी आहे ती सडते.
सडते, काळी पडून गेलेले आहे, कवड्या माल झालेला आहे.
आणि
वेचायला महाग पडून राहिले, मजुरीला महाग आहे ती.
पूर्ण लाल्या लाल पडून गेलेली आहे संपूर्ण.
लाल पडून गेलेले आहे. हां, पालासुद्धा राहिलेला नाही कापसावर.
आणि भाव काय द्या मागताय?
भाव 6,000 रुपये ओला.
ओला. आणि वाढेल का भाव का काय ज्या
आता सरकारच्या मतावर आहे ते, आता भाव वाढेल का ना वाढेल आपल्याला काय माहिती ते.
आपल्या तालुक्यात कापसाचं उत्पादन कमी आहे यावर्षी, लागवडही कमी आहे,
लागवड बी कमी आहे, उत्पन्नसुद्धा कमी आहे जास्त पावसाळ्यामुळे.
तर भाव वाढायला पाहिजे अशी
भाव वाढायला पाहिजे अशी अपेक्षा आहे शेतकऱ्यांची.
अच्छा. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे कापूस माल येतो त्यावेळेस शेतकऱ्यांना मालाला भाव मिळत नाही.
भाव मिळत नाही आणि आयात करून घेतात का कापूस, त्याच्यामुळे कापसाला भाव मिळत नाही.
नाही. आता कापूस उत्पादक म्हणून काय आपली अपेक्षा?
आम्हाला फक्त शेतकऱ्याला कर्जे गिर्जे काहीच नको पाहिजे. त्या शेतकऱ्यांकडून कोणतीच अपेक्षा नाही, फक्त आम्हाला मालला भाव पाहिजे, सर्व मालला भाव पाहिजे,
म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या शेतीचे माल आहे त्याला हमी भाव पाहिजे.
हमी भाव पाहिजे.
ओके.